मागच्या व्हिडिओमध्ये आपण limitation period section one thirty एटचा बघितला होता. जेव्हा कोर्टामध्ये मॅटर येतं, कंप्लेंट येते, तेव्हा काय प्रोसेस असते ते आपण आता बघूयात. पहिली प्रोसेस म्हणजे कंप्लेंटचं व्हेरिफिकेशन होतं बाय the magistrate. म्हणजेच मॅजिस्ट्रेट तुमचं स्टेटमेंट घेतात की प्रोसिजर आहे, लिमिटेशन आहे, त्यामध्ये केस प्रॉपर बसते का किंवा लीगल नोटीस प्रॉपरली डिलिव्हर झाली आहे का, हे बघितल्यानंतर कोर्ट कॉग्निझन्स घेतात section one ninety of the C R P C. Issue process केली जाते under section two twenty seven of the B N S S. आधीचं होतं section two zero four of the C R P C. Issue प्रोसेसद्वारे summons issue केली जाते ॲक्युजला. आरोपीला समन्स इश्यू झाल्यानंतर तो जर अपियर झाला किंवा अपियर झाला नाही तर बी डब्ल्यू वॉरंट इश्यू केलं जातं. बी डब्ल्यू वॉरंटही इश्यू केल्यानंतर तो आला नाही तर एन बी डब्ल्यू वॉरंट दिलं जातं. या दरम्यान हे सगळे रिपोर्ट फाईल करावे लागतात. जर एन बी डब्ल्यू वॉरंट किंवा समन्सने किंवा बी डब्ल्यू वॉरंटने तो अपियर झाला किंवा मेडिएशनला सुद्धा कोर्ट पाठवतं, जर त्यामध्ये कोर्टाला वाटत असेल की या डिस्प्यूटचं सेटलमेंट होऊ शकतं तर मेडिएशनला ते पाठवलं जातं, कारण हा सेक्शन कंपाऊंडेबल आहे, तर तिथेही तो कंपाऊंड ऑफेन्स कंपाऊंड करून तुमचं तिथेही मॅटर स्टॉप होऊ शकतं. त्यानंतर कोर्ट कंप्लेनंटचं एव्हिडन्स ॲफिडेव्हिट घेतात, त्याद्वारे डॉक्युमेंटचं एक्झिबिट केलं जातं, म्हणजेच त्याला नंबर पडला जातो आणि कोर्ट ते डॉक्युमेंट्स रेकॉर्डवर घेतात. त्या दरम्यान जर तुम्हाला हार्डशिप कॉज होत असेल किंवा तुम्हाला पैशांची नितांत गरज असेल तर सेक्शन वन फोर्टी थ्री एनुसार तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता ट्वेंटी पर्सेंट इंटरिम कम्पन्सेशनसाठी, म्हणजे आरोपी तुम्हाला twenty percent interim compensation amount द्यावी याच्यासाठी. त्यानंतर क्रॉस एक्झामिनेशन होते कंप्लेनंटची किंवा अदर विटनेसेस असेल, जसं पोस्टमॅन असेल किंवा अदर विटनेसेस जसे जामीनदार असतील, याद्वारे तुमची एक्झामिनेशन होते आणि तुमचा एव्हिडन्स झाल्यानंतर तुम्ही एव्हिडन्स क्लोज प्रोसेस फाईल करायची आहे. ती फाईल झाल्यानंतर ॲक्युजचं तीनशे तेराद्वारे स्टेटमेंट घेतलं जातं. त्याला काही डिफेन्स घ्यायचा असेल तर तो डिफेन्सही तो घेऊ शकतो, त्याचीही क्रॉस एक्झामिनेशन होणार आणि त्यानंतर आर्ग्युमेंटला मॅटर लागतं. दोन्हीही वकील कोर्टासमोर फायनल आर्ग्युमेंट्स करतात आणि शेवटी मॅटर जजमेंटला लागतं, ज्यामध्ये कन्व्हिक्शनही होईल किंवा ॲक्विटलही होईल. तर ही होती सेक्शन वन थर्टी एट बाबतीतची प्रोसिजर. चेक बाउन्स झाल्यावर वेळेत आणि योग्य पद्धतीने ॲक्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील कायदेशीर माहितीसाठी जोडलेले राहा. Thank you.